माहुल ग्राम समिती व माहुल ग्राम हनुमान मंदिर ट्रस्टच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी माहुल सी फूड फेस्टिवल 2024 चे आयोजन करण्यात आले होते. माहुल ग्राम समिती आयोजित हा फेस्टिवल गुरुवार दिनांक 22 फेब्रुवारी 2024 ते रविवार दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजी पर्यंत 3 दिवस साजरा करण्यात आला. यात सामाजिक, राजकीय, प्रशासकीय अधिकारी असे विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
वर्षापासून राजन माहुलकर साहेबांच्या वतीने इथे माहुलमध्ये हा महोत्सव साजरा होतो, फूड फेस्टिवल साजरा होतो आणि आज मला बऱ्याच वर्षानंतर येण्याचा योग आला, आनंद झाला सर्व एकत्रित वातावरण बघून आणि आज सर्व दिग्गजांची इथे उपस्थिती आहे.
पहली बार ऐसा हो रहा है कि फूड फेस्टिवल हम यहाँ पर मैं एक अटेंड कर रहा हूँ और मेरी आयोजकों को भी बहुत बहुत धन्यवाद देता हूँ और उनका अभिनंदन करता हूँ। इतना सुंदर यहाँ पे अरेंजमेंट किया गया है। हम कोशिश करेंगे नाना भाऊ के मार्गदर्शन में कि इसी तरह का कहीं विदर्भ में मैंने अभी तक नहीं देखा कि ऐसा फेस्टिवल हुआ है।
आदरणीय नाना पटोले साहेब आहेत, चंद्रकांतजी हंडोरे साहेब आहेत आणि सर्व या व्यासपीठावर आणि सर्व माहुलकर ज्या पद्धतीने हा महोत्सव साजरा करतात त्यांना खूप साऱ्या माझ्या शुभेच्छा.
आयोजकों से विनती है कि हमारा मार्गदर्शन करें कि ऐसा फेस्टिवल हम यवतमाल या नागपुर में भी अरेंज कर सके। बहुत अच्छा लगा, बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ। पहली बार आया हूँ और एकदम दिल से खुशी हुई यहाँ पर आकर।
नुसतंच मी आज बघायला नाही आलो, तर मी हे महोत्सवामध्ये जे फिश आहे स्पेशल ते खाण्याचा आस्वाद घेण्यासाठी म्हणून मी आलेलो आहे.
और सबने हंडोरे जी के नियुक्ति के ऊपर नाना भाऊ का अभिनंदन किया, धन्यवाद व्यक्त किया.
पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना यासाठी शुभेच्छा.
मैं भी महाराष्ट्र अल्पसंख्यक विभाग का अध्यक्ष होने के नाते भी मैं भी भाऊ आपका बहुत बहुत धन्यवाद व्यक्त
सी फूड फेस्टिवलमध्ये किती प्रकारचे तुम्हाला सी पसंत आहे मच्छी?
जेवढ्या पण म्हणजे सुरमई असेल, पॉपलेट असेल, प्रॉन्स असेल, जे काय जिथे जिथे असेल तिथे ते सर्व खाण्यासाठी मी जाणार आहे.
करता हूँ कि एक सही व्यक्ति को न्याय देने का काम यहाँ पे किया है. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कारण शेवटी हे खाऊन जी मला ताकद मिळणार आहे ती सर्वसामान्य जनतेच्यासाठी, समाजकंटकांना ठोकण्यासाठी मला ती उपयोगी पडणार आहे.
धन्यवाद सर. जुडो व कुस्ती खेळातील राष्ट्रीय खेळाडू सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीषा फुले यांनी.
शिवसेना भवनमध्ये जनता दरबार हा दर बुधवारी असतो. 9 ते 4 या वेळेमध्ये सर्वसामान्य जनता महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातले जे कोणी येतील त्यांनी निवेदन घेऊन यावं आणि अन्यायाच्या विरोधात वाचा फोडण्याचं काम मी करेन.
बघा, हा आनंदाचा क्षण प्रत्येकाच्या जीवनात आला पाहिजे आणि त्यासाठी खऱ्या अर्थानं राजेंद्र माहुलकर, सौभाग्यवती सीमा माहुलकर आणि त्यांची सगळी टीम या कार्यक्रमाला आयोजित करण्यासाठी गेल्या 17 वर्षापासून प्रयत्न करतात आणि याचा विस्तार मोठ्या प्रमाणात होत आहे. आज आपण पाहतोय की या धकाधकीच्या जीवनामध्ये आणि सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या या प्रत्येक लोकांच्या जीवनाचं हास्यच त्यांनी संपवलेलं आहे. प्रत्येक लोकांना दुःखात टाकण्याचं काम राज्यातलं आणि केंद्रातलं सरकार करते आहे आपण पाहतो आहे. महागाईचा भरमसाठ, बेरोजगारी ह्या सगळे प्रश्न आज आपल्यासमोर आहेत. पण तरीसुद्धा आपल्याला 4 दिवस ही आनंदाची मेजवानी मिळावी आणि ह्या मेजवानीला आपल्याला आनंदानं घेता यावं म्हणून मोठ्या संख्येनं लोकं या ठिकाणी येतात. या निमित्तानं कोळी समाजाचं जे विशेष करून खाद्यपदार्थ ते जे तयार करतात त्याचाही प्रचार आणि प्रसार करून त्याला व्यावसायिक कसं करता येईल हा एक प्रयत्न या ठिकाणी आपण पाहतो आहे. आणि म्हणून जीवनात जगण्याच्या ज्या काही संध्या असतात ते जगण्याची संधी माहुलकर या ठिकाणी या 4 दिवसात करण्याचा प्रयत्न करतात. अशा या कार्यक्रमाला आम्ही खूप मनापासून शुभेच्छा त्यांना देतो आहे. ती आनंद या भागातल्या लोकांना आहे, नव्हे तर याच भागात नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याचा आनंद साजरा केला जातो आहे. आपण पाहिलं की एक तळागाळातला माणूस जे काही या सगळ्या पदावर काही विशिष्ट लोकांची मक्तेदारी आपण आतापर्यंत पाहिली, पण एक सामान्य कार्यकर्ता जो जिद्दीनं समाजासाठी काम करू शकतो अशा कार्यकर्त्याला जे काँग्रेस पक्षाने जी संधी दिलेली आहे ते एक महत्त्वाचं या ठिकाणी आहे. आणि मला वाटतं की हे पद अंडोरे साहेबांना जे आज खासदार पदाचं मिळालं, राज्यसभेवर ते गेलेत, हे पद ते स्वतःसाठी नाही भोगणार, या शोषित पीडित दुःखी समाजासाठी त्या पदाचा वापर केला जाईल. त्यांच्या जीवनामध्ये त्यांनाही आनंदोत्सव साजरा करता आला पाहिजे, त्यांनाही घटनेप्रमाणे जगता आलं पाहिजे, स्वाभिमानानं जगता यावं, या पद्धतीचा प्रयत्न त्यांचा राहील आणि त्यांना त्याच्यात यश मिळो अशी मी एकविरा देवीच्या जवळ चरणी प्रार्थना करतो.
मनोज जरांगे पाटील.
आज मी या चेंबूर फेस्टिवलला आलेलो आहे आणि आमचे मित्र राजन माहुलकर गेली 17 वर्ष, हे मला वाटतं 17 वर्ष आहे, 17 वर्ष सातत्याने न चुकता हे माहुल फेस्टिवल भरवतात. आणि त्याचा फायदा म्हणजे या इथे जे <clears throat> जेवण, फिश, मासे आणि सगळ्या गोष्टीचं स्वाद घ्यायला लोक इथे येतात. आणि खरंच हे फेस्टिवल मला वाटतं Mumbai मध्ये हे फेमस फेस्टिवल आहे, कारण आज हे कोळी बांधव सगळे एकत्र येऊन त्यांचा स्टॉल असतो आणि त्याच्यामध्ये राजन माहुलकर हे सगळ्यांना एकत्र घेऊन हा फेस्टिवल साजरा करतात आणि लोक त्याची मजा घेतात.
तुम्ही
जे खवय्ये आहेत, जे मच्छी फिश खाणारे आहेत, त्यांच्यासाठी काय असेल चेंबूरकर जनतेसाठी?
अरे त्या चेंबूरकर जनतेसाठी आज खरा म्हणजे सांगण्याचा आज शेवटचा दिवस आहे. तर अगोदर सांगितलं तर हे तुमचा हा व्हिडिओ व्हायरल झाला असता आणि लोक अजून आली असती. तरी असताना हरकत नाही, पुढच्या वर्षीसाठी तो तयार हे ठेवा, कारण लोकांना स्वाद घ्यायला, कारण कसं आहे, ही ताजी मच्छी आहे, समुद्रकिनारा हा माहुल गाव आहे आणि ताजी मच्छी फ्राय करून किंवा कारवणामध्ये अति सुंदर लागतं. आणि खाऊ
तुम्ही सांगितलं की माहुल प्रवेशद्वार आणि शंकरदेवाची मोठ्या मूर्ती यासाठी तुम्ही फंड काढलाय, काय सांगा?
नाही, ते <clears throat> त्यांनी ते ऑलरेडी त्याचा अर्धा प्रोजेक्ट आहे तो, त्याला मी सांगितलं की बाबा एवढा तो रखडला आहे, काय प्रॉब्लेम आहे, तर म्हणाला भाऊ असे, म्हटलं काय काळजी करू नको, तुझ्यावर मी आहे, कुठे मदत लागेल ना तिथे मी करेन आणि ते आपण उभं करू.
पर्वणी आहे. समोर लाईव्ह ऑर्केस्ट्रा चालू असतो आणि जे मासे आणि इतर खाद्याचे जे खवय्ये आहेत त्यांच्याकरता ही आनंदाची पर्वणीच असते. कारण मला वाटतं पूर्ण Mumbai मध्ये कुठे नसेल एवढा आनंदात, उत्साहात आणि अतिशय शिस्तप्रिय पद्धतीने इथे आदरणीय माजी नगरसेवक राजेंद्र माहुलकर आणि माजी नगरसेविका सीमाताई माहुलकर यांच्या वतीने, माहुल ग्राम समितीच्या वतीने इथे हा माहुल सी फेस्टिवल घेतला जातो. विविध मान्यवर आज इथे आलेले आहेत. त्या मान्यवरांनी देखील इथे भरभरून कौतुक केलं. आदरणीय नाना पटोलेजी जे Mumbai काँग्रेसचे अध्यक्ष आहेत त्यांचे आम्ही विशेष आभार मानतो की त्यांनी आदरणीय चंद्रकांतजी हंडोरे साहेब यांना खासदारकीच्या त्यांच्या सहकार्यामुळं पद त्यांना खासदारकी बहाल झालेली आहे आणि संपूर्ण चेंबूरवासियांमध्ये आज आनंदाचं उत्साहाचं वातावरण आहे. सर्व पक्षाचे लोक इथं येतात. जात धर्म पक्ष बाजूला ठेवून माहुल फेस्टिवल नुसता आनंद आणि उत्साह एवढाच इथे सर्वांना माहिती आहे. तर सर्वांना आज शेवटचा दिवस आहे आणि आज अतिशय मैदान हे तुडुंब भरून चाललेलं आहे आणि मी सर्व लोकांना शुभेच्छा देतो. असंच सर्वांनी गुणागोविंदाने राहावा आणि सर्वांनी एकीने जे काय लोकांवर अन्याय होतात त्याच्यासाठी सर्वांनी एकीने येऊन आपण फाईट करावी.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर.